हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, बागेत इलाव आणि ह्या बागेत यंदा आग लागलेली आणि त्या मालकांका तेवढा फांदी कटिंगचा वगैरे माहीत नसल्यामुळे ती त्यांनी तशीच ठेवलेली. आणि बागेत जर बघितलात तर सगळं ठिबक वगैरे असताना देखील आग लागली. आणि कोकणातल्या ह्या झाडांचं वैशिष्ट्य, इकडे जर मे महिन्याच्या वेळी आग लागली तर तुम्ही कितीही विझवण्याचा प्रयत्न केलात तरी ती आग नंतर विझत नाही. आणि बागेत इलाव, बागेत बघितलात तर सगळीकडे पिवळे पिवळे काटलाची येल फुले दिली दिसतात आणि काटला भरपूर भेटत, एकाच वेलावर एवढी भेटली आहेत आणि अजून किती भेटली ती दुपारपर्यंत बघूया. पण ह्याचे जे फांदे सुकलेले होत ते कसो कट करायचे हे त्यांना माहीत नव्हतं. ही माझ्या मागे चिकवणीचा झाड आहे, चिकवणीचा झाड धगावलेला जेव्हा बघितलास मेच्या साधारण आधी बागेक आग लागलेली कधी, पण एप्रिल महिन्याच्या हिशोबात कधीतरी लागलेली. आणि ही झाडा आपण आता इलाव ग्रास कटर वगैरे मारलो होतो बागेत, दोनदा ग्रास कटर मारून देखील ही हालत आहे. तर आपला मेन काम जा आपल्या ही कटिंग करूची आहे आणि ह्या वर्षीच ही आपल्याकडे बाग इली आहे. बाकी बाग तर मस्त आहे, बाजूकच व्हाळा आवाज येतात, तशी छोटी मोठी झाडं आहेत. महत्त्वाचं म्हणजे ठिबक सगळीकडे केलेला. चला आधी बागेत जाऊया. बागेत ज्या ठिकाणी इलाव तर बागेत ना दुसऱ्या साईडला जाव असो बांध बांधलेलो हा वनग्या बियान मेला आणि असो वजर पडता चारही बाजून पाणी. आणि या साईडला बघितलं असतं पोहासाठी मस्तच जागा, एवढा अंतर सगळा. इकडे पण तसाच हा. त्याच बागेचा दुसरा भाग इकडे हा. बागेत बघितलास तर अशी नारळाची झाडं आहेत, त्याच्यावर देखील ही वेल सोडलेली आहे मिरीची. इकडे रतांब्याची झाडं आहेत आणि इकडे ही हापूसची झाडं आपल्या आवडीची. तुम्ही बघितलात तर जेव्हा आग लागली तेव्हा ह्या स्टेजचा मोहर होतो आणि मोहर असताना आग लागली. पण झाड जर बघितलात तर मालकांनी पुन्हा पाणी वगैरे लावून, ठिबक असल्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी वगैरे लावून पुन्हा होता तसा केलेला. फक्त ही जी पालवी आहे मधी मधी जळालेली त्याच्यामुळे समजण्यात येता की ह्या बागेत आग लागलेली. या बागेत एक 10-20 कलमांका आगीची झळ बसली आहे. तिकडे पुढच्या बाजूक काय आगीचा काय तेवढा विषय नाही आहे, तेवढी कलमं आपण आता कट करून घेणार आहोत. तर ही जे फांदी सुकलेली आहेत ते सुकल्यामुळे पडत नाहीत, ते फक्त आपण उडून टाकणार आहोत.
जरा पुढे कर. ज्या ठिकाणी जाड फांदी आहे त्या ठिकाणी करवतीच्या साहाय्याने कट करून घेतली, कलाम लेवलमध्ये येतला. हो, थांब ना. कर, कट करून. हे आपल्या समोरचा झाड आता केशरचा, धोंडून तिची कटिंग करतात. ही जी करवत हा, हिच्यान तुम्ही आपल्या मांडीच्या साईजचा जरी झाडाची फांदी असली तरी कापू शकतात, पण शक्यतो मनगटा एवढ्या फांदीच कापायचो, तो कापण्याक चांगले जातात. या साईडची आपण जी कलंबा होती ती बघितलात तर चांगली साफ केली आहेत. आणि आता कोण बघितलं नवीन माणसान तर म्हणू शकत नाही की या ठिकाणी आग लागली आहे. अशी कलंबा आपण साफ केली आहेत, जशी काही कटिंग केलेली असतं तशी टोपी बनवली. आणि इकडे ही मुळात बघितलात तर एवढं सगळं पालो आपण जळालो होतो वरती, तो कट करून टाकलेलो. ही अशी सगळीकडे चादर झाली आहे. अजून खालचा झाड जर बघितलं तर त्या झाडाची कटिंग बाकी आहे आणि त्याच्यावरनं अंदाज येत काही झाडा किती जळाली याचं.
या झाडाची कटिंग बाकी आहे इकडेची ही सगळी. ग्रास कटर दोनदा मारून देखील मुळात जी पालो पाचोळ पडलेलो किंवा ग्रास कटरचा तण होता त्याच्यामुळे ही आग एवढी लागली. आपण गवत हातान काढतो आणि ग्रास कटरने काढतो. हातान कापलेला एक वेळ आग कमी लागतं, पण ग्रास कटरच्या झाड जा गवत असता तेका फास्ट आणि अधिक जोमान हे लागतं, आग लागता. बाकी इकडे काही आग इली नाही, त्यामुळे एक 10-20 कलंबा होती इकडची केली. वरच्या बागेत एक 7-8 कलंबा आहेत. आणि ही ठिबकची वायर अशी गुंडाळून ठेवली आहे. ठिबकची वायर नेहमी आपला काम झाला मे महिन्याचा, पाऊस पडल्यावर अशी गुंडाळून ठेवायची, जेणेकरून इतर बागेची साफसफाई करताना बागेत ती वायर तुटली जात नाही, किंवा तुटली जात नाही म्हणण्यापेक्षा ती आपल्या अडथळो करत नाही. तर अशा प्रकारे आपला काम चालू हा. आणि खै ना खै आपल्या काम करता करता काटला देखील मिळतात. हे बघा, हे सगळे काटलाचे वेल आहेत. ज्या ज्या ठिकाणी काटला भेटतात तिथे आम्ही काढून काढून वनग्यान थंय पिशवी ठेवल्या छत्रीच्या बाजूक, त्या पिशवीत थोडी थोडी गोळा करताव. आणि काटला पण बघितलात एवढ्या लवकर झाली आहेत तरीसुद्धा साईज बघितलास तर मस्तच आहे. ही बघा अशी काटला आहेत. इकडे ह्या देखील केशरचाच झाड आहे. तुम्ही जर रेग्युलर झाडात जात असलात आणि झाडात तुम्ही लक्ष टाकत असलात आणि वेगवेगळी प्रकारची झाडं बघित असलात तर हळूहळू तुमका ही झाडं समजाक लागतात, जसा काय केशर, पायरी या प्रकारे. चला पुढे जाऊया. धोंडू आमच्या स्वतःचं काम कधीच आवडत नाही, दुसरं जा काम करत असतात ता काम धोंडूक आवडतं. नाही ना धोंडू? झाला काय रे?